नमस्कार मंडळी, श्री नवलादेवी क्रीकेट संघ मेर्वी मुंबई आज भव्य क्रिकेट सामना भरलेला आहे आज मेर्वी गावी. आणि ह्या तरुण मंडळींनी म्हणजे होतकरू मंडळींनी क्रिकेट सामन्याची प्रथम जी सुरुवात केली आहे म्हणजे आजच्या ह्या सामन्यासाठी नवलादेवी क्रीकेट संघ म्हणून ह्यांचा हा प्रथमच क्रिकेट संघाचा दिवस आहे. आणि ह्याचप्रमाणे पुढेही असा संघ चालू राहून नवलादेवीकडे आपण प्रार्थना करूया की दरवर्षीप्रमाणे ह्याचप्रमाणे असे नवीन नवीन संघ येऊन त्यांच्या ह्या आनंदी उत्सव सोहळ्याला देवी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देवो आणि पुढे हा वाटचाल चालू राहो. धन्यवाद. मैदानात गावचे सरपंच शशिकांत म्हादे टॉस उडवून सामन्यासाठी टॉस उडवले आहेत शशिकांत म्हादे.
हा ये ये इकडे ये. नो प्रॉब्लेम, चालेल. हा हा टॉस झालं नाही ना, आता टॉस झालं, आता चालू.
सामन्यासाठी आता दोन्ही संघ तयार आहेत.
2 मिनिटं थांबशील.
आजच्या या छोट्याखानी जो कार्यक्रम आहे आपला स्वागत समारंभाचा, तो 1-2 मिनिटाचा उरकायचा आहे. आपल्या मेर्वी गावाचे आदरणीय गावकर विष्णूजी कुर्तकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नागरिक महादेव विठू म्हादये, त्याचप्रमाणे शशिकांतजी खर्डे, पोलीस पाटील सन्माननीय शैलेशजी कुर्तडकर, माजी सरपंच सन्माननीय शशिकांतजी म्हादये, त्याचप्रमाणे मंगेशी म्हादये, राजेंद्र म्हादये, पतपेढीचे सेक्रेटरी सन्माननीय सुनीलजी नवाले, मोहन गोटंकर, परशुराम खर्डे, प्रकाश खर्डे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या प्रथमच श्री नवलादेवी क्रीकेट संघ मुंबई या संघाच्या मला माहिती नाही पदाधिकारी, पण आपण सगळेच पदाधिकारी आहोत. मी विनंती करतो अमित गुरव यांना की त्यांनी आपले गावकर विष्णू कुर्तकर यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे आपले महादेव विठू म्हादे यांचं स्वागत करतील सचिनजी कुडतरकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आणि क्रिकेटचे शौकीन म्हटलं जातं म्हादे यांना, कुठलीही मॅच असली तर ते हजर राहणारच आणि आनंद घेणारच. त्याचप्रमाणे शशिकांतजी खर्डे यांचं देखील स्वागत करतील तुषार म्हादे यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे नितेशजी म्हादे यांना विनंती करतो की ती सन्माननीय पोलीस पाटील शैलेश कुडतरकर यांचा पुष्प देऊन सन्मान करायचा आहे. त्यानंतर माजी सरपंच शशिकांतजी म्हादे यांचं स्वागत करतील मुन्ना गुरव. त्यानंतर मंगेश म्हादे यांचं देखील स्वागत प्रवीण खर्डे करतील. त्याचप्रमाणे या राजेंद्र म्हादे आमचे यांचं स्वागत करतील दिगंबर गोटमकर. विहान इलेव्हनचे मालक राजेंद्र म्हादे. त्याचप्रमाणे विनोद खर्डे यांचं स्वागत, विनोद खर्डे स्वागत करतील. पतपेढीचे सेक्रेटरी सुनील नवाले यांचं स्वागत करतील पुष्प देऊन. त्याचप्रमाणे मोहनजी गोटंकर यांचं स्वागत करतील बबलू गुरव. निरंजन खर्डे हे देखील स्वागत करतील, परशुराम खर्डे यांचं स्वागत करतील. त्याचप्रमाणे आपले प्रकाश खर्डे उपस्थित आहेत. विनोद खर्डे यांना विनंती करतो. आणि याच्या अगोदर आपल्याला माहित आहे की आज आपल्या भारत देशाच्या सीमेवरती जे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या युद्धामध्ये आपले जवान देखील शहीद झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या देशातील काही नागरिकांना देखील आपला प्राण गमावा लागला आहे. आणि अशा सर्वांना आपण आणि त्या सर्वांना श्रद्धांजली म्हणून आपण सर्वांनी 2 मिनिटं आपल्या जागेवरती स्तब्ध राहायचं आहे, उभं राहायचं चालेल. परेड सावधान. धन्यवाद. सर्व या आपल्या देशवासियांना जय हिंद. आजच्या या स्पर्धेसाठी प्रथम ट्रॉफी दिली आहे आपले प्रसाद मोहन म्हादिये या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो मी, मुन्ना यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रसाद मोहन म्हादिये यांचं जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपल्याला स्पॉन्सर असल्याशिवाय स्पर्धा पार पाडत नाही, त्याच्यामुळे स्पॉन्सर असणं हे मोठी गरज आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्याला हे दाते लाभलेले आहेत. आणि मोहन म्हादिये देखील आपल्या या कार्यात मुलांसोबत नेहमीच कार्यरत असायचे आणि त्यांच्या स्मरणात देखील ही त्याने आपल्याला ट्रॉफी दिली आहे. थोडी सूत्र मी मुन्ना गुरु यांच्यासोबत.
हॅलो. तसेच गावचे सामाजिक कार्यकर्ते हेमनाथदादा खर्डे यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. दिगंबर वटणकर यांनी स्वागत करायचं आहे.
आता जे ओपनिंग सामने जे आहेत, गणेश कृपा, मला वाटतं त्यांनी टॉस जिंकलाय, त्यांनी निर्णय कळवला नाही आहे. गणेश कृपा यांनी आपला निर्णय कळवायचा आहे. त्यांनी प्रथम क्षेत्रांची जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांना विनंती आहे की कृपया लवकरात लवकर आपली क्षेत्ररक्षण सजवायचं आहे, कारण ऊन आपला खूप झालेलं आहे त्याच्यामुळं. आणि या सामन्यासाठी प्रथम जो सलामीचा सामना जो आहे यासाठी तुषार म्हादे आणि स्वप्नील गुरु म्हणजे मुन्ना हे पंचांची कामगिरी पार पाडतील आणि लाईनमॅन देखील आपली जबाबदारी पार पाडतील. प्रथमच आपल्या या मुंबईकर बांधवांनी अखंड मेर्वी गावाचं एकी जे आहे, एकत्व आहे, ऐक्य जे आहे ते टिकवण्यासाठी एक फार मोठं पाऊल उचललं आहे आणि सर्वांना एकत्रित बोलून एक स्पर्धेसाठी आपल्या माहिती स्पर्धा म्हटली की ही आर्थिक भार असतो आणि शक्यतो आपण एकमेकांच्या सहकार्याने करत असतो आणि तसेच आपल्याला दाते लाभले.